चला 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 सर्वांना सर्वांना नमस्कार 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 नमस्कार. ओके, चला, अतिशय महत्वाचं त्या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एक मोठी बातमी आलेली आहे. हा सविस्तर संपूर्ण बातमी तुम्ही पाहू शकणार आहात. माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक तुम्हाला SMS आलाय का, 1 रुपया आलाय का, या संदर्भातली बातमी सर्वकडे आहे. ठीक आहे, सविस्तर या संदर्भात काय आहे, तुम्हाला खरंच 1 रुपया आलाय का ते पण आपण या संदर्भामध्ये पाहूया. ठीक आहे, चला पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. आता काय नेमकं तुम्हाला मेसेज आलेला आहे तो मेसेज सुद्धा इथं दाखवणार आहे आणि 1 रुपया आलाय का त्याचा सुद्धा मेसेज तुम्हाला दाखवणार आहे. जर नसेल आला तर नेमकं करायचं आहे, केलं असेल ती प्रोसेस संपूर्ण तुम्ही केलेली आहे तरीही तुम्हाला 1 रुपया तुमच्या अकाउंटवर आला नसेल तर हरकत नाही, काय करायचं ते पण सांगणार आहे. ठीक आहे, 13 ऑगस्ट आहे परंतु दिसत नाही. ओके, लक्ष्मीकांत कुलकर्णी, परंतु दिसत नाही, दिसत आता येईल, आता लाईव्ह झालेला आहे, काळजी करू नका. ओके, ठीक आलेला आहे सर्वांना. आता इथं त्या ठिकाणी जे आपलं हा जो व्हिडिओ आहे तो दिसून जाईल. ठीक आहे, चला लाईव्ह दिसत नाही, चला दिसतंय दिसतंय, येऊन जाईल लाईव्ह. ठीक आहे सर, मी फोटो अपलोड केलाय परंतु स्टेटस चेक केलं तर त्या ठिकाणी कोणाचा तरी आधार फोटो दिसतो आहे आणि फॉर्म भरताना पिनकोड चुकला आहे तर रिजेक्ट होणार नाही ना? बघा, दुसऱ्याचा फोटो लावायला तर तिथं रिजेक्ट होणार ना. लाभ एका व्यक्तीचा घ्यायला, फोटो दुसऱ्याच व्यक्तीचा लावायला, एखादी माहित व्यक्ती बी असेल तिथं, कारण हे असे घोटाळे होतात म्हणून तुमचं आधार कार्ड लावलंय तिथं. ठीक आहे, आणि एका आधार कार्डवर एकच फॉर्म भरता येणार म्हणून सुद्धा तुम्ही एकदा ऍपवर फॉर्म भरला असेल आधारचा तर त्या आधार कार्डवर तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार नाही. हे कशासाठी आहे माहिती का? आधार कार्डवर, एका आधार कार्डवर एकच फॉर्म, एकाच महिलेला लाभ त्या संदर्भामध्ये आहे. आता इथं बघा, माझी लाडकी बहीण योजनेचा जर विचार केला तर मोठी बातमी कुठली आहे तर तुम्हाला SMS आलाय का? पहिला प्रश्न आहे, तुम्हाला SMS आलाय का, मेसेज आलाय का? मेसेजच्या बॉक्समध्ये बघा. ठीक आहे, तिथं तुम्हाला मेसेज दिसतोय का आलेला, कशा प्रकारे मेसेज येणार आहे ते पण सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या अकाउंट एकदा चेक करा, तिथं तुमच्या अकाउंटवर काही काही वेळेस काय होतं, डीबीटी मार्फत पैसे येतात तर त्याचा मेसेज येत नाही, कधी कधी येत नाही. त्यामुळे तुमचं अकाउंट सुद्धा चेक करा की तुम्हाला 1 रुपया आलेला आहे का. ठीक आहे, आता हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व ज्या काय माता भगिनी आहेत सर्वांना सर्वांना शेअर करा, कारण खूप महत्वाचा आहे. इथं तुमचे पैसे येणं अत्यंत गरजेचं, तुमचा फॉर्म पात्र असून त्याचा फायदा होणार नाही तर पैसे येणं महत्वाचे आहे. त्याच्यामुळे जे काय तुम्हाला व्हिडिओ आहेत, हा व्हिडिओ तुमचे जे काही ग्रुप असतील, व्हॉट्सअप असतील, सर्वांना नक्की शेअर करा. आता काय नेमका मॅटर आहे, जर तुम्हाला 1 रुपया आला नसेल आणि मेसेज सुद्धा आला नसेल तर काय करायचं, गव्हर्नमेंटकडून तुम्हाला कशा प्रकारे मेसेज येणार आहे ते पण आपण या ठिकाणी पाहूया. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल तर अशा प्रकारे सरकारकडून येणारा तुम्हाला मेसेज, जर तुम्हाला 1 रुपया संदर्भात मेसेज आला नसेल, ठीक आहे, तर आणि दुसरा एक मेसेज, ज्यांना ज्यांना अप्रुव्हलचा मेसेज आला आहे त्यांना सुद्धा पैसे येणार. आता असा मेसेज तुम्हाला कोणाकोणाला आलेला आहे मला कमेंट करा. सरकारकडून जो तुम्हाला मेसेज येणार आहे तो अशा प्रकारे असणार आहे. बघा दिसतंय का तुम्हाला, जी कुठली बँक असेल तिथं 1 रुपये has been created your account, तुमचा जो अकाउंट नंबर असेल तो, ठीक आहे, <clears throat> AB APBSCR. आणि इथं बघा मुख्यमंत्री दिसतंय का, माझी लाडकी ऑन ज्या दिवशी आलेले त्या दिवशी. आता 9 तारखेला ज्या आहेत <clears throat> 9 August, कधी रे बाबांनो, 9 ऑगस्ट पासून पैसे अकाउंटवर पाठवलेले आहेत. आता तुमच्या अकाउंटवर 1 रुपया आलाय का मला कमेंट करा की माझ्या अकाउंटवर 1 रुपया आलेला आहे. आणि ज्यांच्या अकाउंटवर 1 रुपया आलाय त्यांना पैसे येणार आहेत. आणि दुसरा मेसेज एक सरकारकडून कसा येणार आहे ते पण दाखवणार आहे. तोपर्यंत तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की कमेंट करा, तुमचे सर्व प्रश्न या ठिकाणी घेतले जाणार आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा जो व्हिडिओ आहे आपला त्याला लाईक करून द्या. लाईक करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हा व्हिडिओ ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत जाणे खूप महत्त्वाचं आहे. मेसेज आला असेल तुम्ही मेसेज चेक करत नाहीत, अशा प्रकारे मेसेज बॉक्स असतो बघा इथे, बघा इथे तुम्हाला ते मी थंबनेल मध्ये दाखवलंय, सेम हा जो मेसेज बॉक्स असतो अशा प्रकारे तिथं मेसेजचा बॉक्स असतो. या मेसेजच्या बॉक्सला जायचंय, तुम्हाला काय करायचं आहे चेक करायचं तिथे जाऊन. मेसेज अनेक जणांना मेसेज आलेले आहेत, ठीक आहे, परंतु टेक्स्ट मेसेज चेक न केल्यामुळे त्यांना असं वाटतंय की अजून गव्हर्नमेंट कडून मेसेज आला नाही. पहिली गोष्ट काय करायची, तुम्हाला तो मेसेज चेक करायचा आहे. मेसेज आलाय का चेक करा. अशा प्रकारे ही जी इमेज आहे मेसेजची इमेज असते, तिथं चेक करा तुम्हाला मेसेज दिसतो का आलेला, ठीक आहे. टेक्स्ट मेसेज तो नसेल तर तुमचं अकाउंट एकदा चेक करून घ्या, तुमच्या अकाउंटवर 1 रुपया गव्हर्नमेंट कडून आलाय का. दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. अनेकाच्या अकाउंटवर पैसे आलेले आहेत, 1 रुपया पण मेसेज आला नाही, अनेकाला मेसेज आलाय पण चेकच केला नाही. तर तुम्हाला या गोष्टी झाल्या असेल तर तुमच्या अकाउंटवर पैसे 17 तारखेला 17 ऑगस्टला तुमच्या अकाउंटवर तुम्हाला सविस्तर जे काय पैसे ते मिळतील. आता इथं काय तुम्हाला मी स्क्रीनशॉट त्या संदर्भातले घेतले बघा. लाभार्थी महिलांना सरकारकडून नेमका मेसेज काय येणार आहे तो अशा प्रकारे तुम्हाला मेसेज येणार आहे. तर बघा, ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे, म्हणजे ज्या महिलांचा अर्ज अप्रूव्ह करण्यात आलेला आहे त्यांना मोबाईलवरून एक मेसेज येणार आहे. बघा, मोबाईलवर एक मेसेज सरकारकडून पाठवण्यात आला आहे. हा मेसेज इंग्रजीमध्ये आलेला आहे. मेसेज कशातून आला तुम्हाला? इंग्रजी भाषेतून आलेला आहे. तो असा आहे, your application number, म्हणजे तुमचा अर्जाचा जो नंबर दिलाय तो नंबर दिलेला आहे. For MMLBY has approved असं हॅज अप्रूव्ड आलेला आहे. आणि WCD GOM महा GOV असा मेसेज लाभार्थ्यांना महिलांच्या मोबाईलवर येत आहे. त्यामुळे तुम्हाला देखील असा मेसेज आला असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा फायदा मिळणार आहे. तुमच्या देखील बँक खात्यात येत्या 17 ऑगस्टला 3000 रुपये येणार आहे. म्हणजे एकदाच तुम्हाला 2 महिन्याचे पैसे, पहिला आणि दुसरा हप्ता तुमच्या अकाउंटला कधी येणार आहे बाबांनो? 17 ऑगस्टला येणार आहे. सविस्तर हे दिलेलं आहे.
आणि मेसेज सुद्धा तुम्हाला इथं दाखवलाय. अशा प्रकारे SMS येणार. दिसतंय का? काय दिले बाबा इथं? क्रेडिट दिसतंय का? ABPS CR मुख्यमंत्री माझी लाडकी, सेम अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येकाच्या अकाउंटवर मेसेज येणार आहे. सेम तुमचा अर्जाचा क्रमांक असणार आहे, अर्ज नंबर, त्याच्यानंतर MMLBY आणि त्याच्या पुढचं जे स्टेटस आहे तुमचं ते असणार आहे हॅज अप्रूव्हल. हॅज अप्रूव्हल तुमचं स्टेटस आहे आणि मग GOV महा GOV असा मेसेज आल्यानंतर तुमच्या अकाउंटवर पैसे 17. ज्यांना ज्यांना हा मेसेज आलाय कमेंट करा की मला SMS आलेला आहे, ठीक आहे, किंवा SMS आला नाहीये परंतु अकाउंटवर 1 रुपया दाखवतोय अशा प्रकारे, तर समजून जायचं की तुमच्या अकाउंटवर 3000 रुपये एकंदरीत 2 हप्त्याचे पैसे, म्हणजे पहिला तुमचा जुलै महिन्याचा हप्ता एक 1500 रुपये, ठीक आहे, आणि ऑगस्ट महिन्याचा एक हप्ता 1500 रुपये, असे टोटल मिळून तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे. किती? 3000 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. बघा सरकारकडून तुम्हाला हा मेसेज आला असेल तरच बघा हा शब्द महत्वाचा आहे, तरच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार. काय मेसेज बाबांनो? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी महिलांना येत्या 17 ऑगस्टला पहिला हप्ता मिळणार आहे. ठीक आहे, पहिला हप्ता जो आहे तुमच्या 17 ऑगस्टला मिळणार आहे. सरकारकडून रक्षाबंधनाच्या 2 दिवस आधीच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात एक 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. पण सरकारकडून तुम्हाला एक महत्वाचा मेसेज आलेल्या महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे असं दिलेलं आहे. काय दिलंय? पण सरकारकडून तुम्हाला एक महत्वाचा मेसेज आलेल्या महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. म्हणजे आता तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तरी शक्यता कमी आहे, तुम्हाला हा मेसेज येण्याची वाट बघावी लागणार आहे, किंवा मेसेज आला असेल तर एकदा चेक करून घ्या. ज्यांना मेसेज आला असेल त्यांनाच त्यांच्या अकाउंटवर पहिला जो हप्ता असणार आहे तो 3000 रुपयाचा येत्या 17 ऑगस्टला तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आता ज्या महिलांना मेसेज आला नाही, ज्या महिलांना 1 रुपया आला नाही, मग त्यांना पैसे मिळणार नाहीत का? हा महत्वाचा मुद्दा आहे, तुमचा सुद्धा प्रश्न असणार आहे. सुनंदा विश्वनाथ काळे, मलाही 1 रुपया आला नाही बघा. ठीक आहे, चला ज्यांना आलाय ते कमेंट करा. सर फॉर्म अप्रूव्ह झालाय पण SMS आला नाहीये, येऊन जाईल. SMS आला नसेल काळजी करू नका, फक्त हा SMS आलाय का ज्यांना फॉर्म पात्र झालाय, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. इथं बघा अप्रूव्ह नाव लिहितोय, ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे त्यांना हा मेसेज आलाय का 1 रुपयाचा, किंवा त्या ठिकाणी 1 रुपया आलाय किंवा अकाउंटवर आलाय का, एकदा चेक करून घ्या. ठीक आहे सर प्लीज मेसेज बघा बघा. ओके ओके, चला बघतो बघतो, चला. एक प्रश्न आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण जे अकाउंट दिले आहे ते इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं आहे आणि आधार सीडिंग पहिलं ते ऍक्टिव्ह आहे पण बँक वेगळं आहे, तरी नेमके पैसे आधार सीडिंगला येणार का? बघा तुम्ही अकाउंट जर पोस्टाचं लावलं असेल ना तर मग पोस्टाच्या अकाउंटला येणार पैसे.
आधार सीडिंग कुठल्याही अकाउंटला, तुम्ही पोस्टाचं अकाउंट लावलं का त्या तुमच्या पोस्टाच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. कळतंय का बाबांनो? तुम्ही जी कमेंट केली तुमच्या कमेंटला उत्तर आहे. तुम्ही आता जेवढे लाईव्ह आहात, हा व्हिडिओ अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत सर्व ग्रामीण भागातल्या महिलांकडे जाणं गरजेचं आहे. कारण बघा, त्यांनी जो मोबाईल नंबर दिला, काही महिला अशा आहेत ग्रामीण भागातल्या, त्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही, त्यांच्याकडे छोटे मोबाईल आहे. त्या छोट्या मोबाईल सुद्धा मेसेज येतो. त्यांना एकदा सांगायचंय, ताईंनो दादांनो, हा मेसेज आलाय का तुमच्याकडे अशा प्रकारचा, तो तुम्ही तुमच्या मोबाईलवर एकदा चेक करून घ्या. कारण छोटाले मोबाईल आहेत अनेक महिलांकडे, त्यावर तो मेसेज दिसतो. फक्त एकदा चेक करा तो मेसेज आलेला आहे का. अँड्रॉइड मोबाईल असतील तुम्ही सुद्धा टेक्स्ट मेसेज आलाय का तुम्हाला एकदा चेक करून घ्या. आणि बघा काय म्हटलंय, दिवस आधीच बघा, म्हणजे रक्षाबंधनाच्या 2 दिवस आधीच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये जमा करण्यात येणार आहेत. पण सरकारकडून तुम्हाला एक महत्वाचा मेसेज आलेल्या महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. सरकारकडून महत्वाचा मेसेज आलेला, तुम्हाला मेसेज आलेला आहे का? आता समजून घ्या की जेवढे लाईव्ह आहेत त्यातल्या काही जणांना मेसेज किंवा काही जणांना आलाच नाही. ठीक आहे, मेसेज आला नाही, मग तुम्हाला 3000 रुपये येणार का? तर अजिबात 3000 रुपये येणार नाही, तुम्हाला 4500 रुपये येणार. कधी येणार आहे ताईंनो दादांनो? तर तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये 4500 रुपये, त्याचं सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं आहे. ज्या महिलेच्या अकाउंटवर 17 ऑगस्टला 3000 रुपये मिळणार नाहीत, आले नाहीत, ठीक आहे, किंवा आम्ही पाठवलेत परंतु कुठल्या कारणामुळे त्यांचं बँकेचं सीडिंग नाहीये, अकाउंट नंबर चुकीचा आहे, ठीक आहे, IFSC code चुकीचा, या कारणामुळे जर तुमचा पैसे तुमच्या अकाउंटवर आले नसतील तर काळजी करू नका. तुम्हाला एक पुढच्या महिन्यामध्ये या पहिल्या हप्त्याचे 3000 रुपये आणि पुढच्या महिन्याचे 1500 रुपये असे मिळून एकंदरीत 4500 रुपये तुमच्या अकाउंटवर दिले जाणार आहे. कळतंय का? हा मेसेज सर्वांना पाठवा. सर रिजेक्टेड फॉर्म आहे, काही अपडेट येईल का? बघा अजून रिजेक्टेड फॉर्मच्या संदर्भामध्ये कुठलीच अपडेट आलेली नाहीये आणि ती कमिटी आहे, ते कमिटी संदर्भात सुद्धा अजून कुठली माहिती आपल्यापर्यंत मिळाली नाहीये. प्रयत्न खूप केलेले आहेत, ती रिजेक्टेड फॉर्म आहेत तर कमिटीपर्यंत जाण्यासाठी, परंतु एक नगर परिषद जर ज्या ठिकाणी आहे तिथं नगर परिषद मध्ये तुम्ही जाऊ शकता, नगर परिषद मध्ये तुमच्या प्रश्नाचं समाधान मिळू शकतं. कारण तिथं नगर परिषद मध्ये जे काही कमेंट रिजेक्टेड फॉर्म झाले ते अपात्र करून देत आहेत, तर प्रत्येक नगर परिषदच्या ठिकाणी आहे. चला सर, मेसेज नेमका कोणत्या नंबरला येणार आहे? बँकला ऍड असतो तो नंबर की आपण ऍपला टाकला आहे तो? बघा तुम्ही जो नंबर दिलेला आहे बँकेला ऍड तुमचा मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज येणार आहे. कळतंय का? कारण तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर येतात. अकाउंटवर पैसे आल्यानंतर मला सांगा, तुमच्या अकाउंटवर पैसे आल्यानंतर तुम्हाला मेसेज कुठल्या मोबाईलवर येतो बाबांनो, ताईंनो, दादांनो? त्याच मोबाईलवर तुम्हाला मेसेज त्याचा सुद्धा येणार आहे. सर सर्वजण अर्ज भरला बरोबर आहे, चला घेतोय. आधार लिंक आहे पण डीबीटी मेसेज पैसे येणार आहे का? हो. सर जन्मतारीख चुकली आहे पण फॉर्म अप्रूव्ह झालाय, पैसे येतील का? संदीप तायडे, एकदा तुम्हाला फॉर्म अप्रूव्हल झालाय मग तो तुमचा पूर्ण चुकू द्या, अप्रूव्हल झालाय ना, ठीक, अर्ज पात्र होणं गरजेचं आहे. पात्र झाला म्हणजे पैसे येणार आहेत, परंतु पैसे सुद्धा कधी येणार आहेत, तुम्हाला मेसेज आला पाहिजे तर पैसे येणार आहेत. ठीक आहे, असं त्या ठिकाणी माहिती आता मिळालेली आहे. चला घेतो सर्वांच्या कमेंट घेतो मी. चला सर मी आताच फॉर्म भरलाय, समृद्धी घोडके आताच फॉर्म भरला असेल, 2 दिवसात तुमचा फॉर्म सबमिट होईल जाईल. ठीक आहे, 2 दिवसामध्ये अप्रुव्हल येईल त्याला, कारण अप्रुव्हलची प्रोसेस वाढलेली आता. साधारणतः आता एक ॲव्हरेज मध्ये 2 दिवस म्हणत होतो, 3 दिवसापर्यंत ती वाढ झाली, थोडंसं आता डिले व्हायले. सर अर्ज सर्व बरोबर आहे, पेंडिंग आहे, परंतु बँक खातं धारकाचं नाव चुकलं आहे. पेंडिंग आहे ना, तर सध्या पेंडिंग वाल्याला काही करता येत नाही, तुमच्या हातात काहीच नाही. ज्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल किंवा डिसअप्रुव्हल असेल त्यावेळेस तुम्हाला ती प्रक्रिया करायची, डिसअप्रुव्हल असेल तरच. ठीक आहे, हा डिसअप्रुव्हल जर असेल तरच तुम्ही ती प्रक्रिया जी करू शकता. सध्या तुम्हाला एडिट करायचं नाही, आणि जर एडिट ऑप्शन आलं तर मग एडिट करू शकता, करून घ्या एडिट. चला सर मेसेज आला नाही पण अर्ज मंजूर स्टेटस दाखवतोय. नितीन दाखवतोय ना अप्रुव्हल झालाय, तर एक वेट करा. मेसेज भरपूर जणांना पाठवले, साधारणतः 1.5 कोटी ज्या महिला आहेत, 1.5 कोटी महिलांना मेसेज आलेले आहेत. ठीक आहे, हा 1 कोटी प्लस मध्ये महिला असतील त्यांना मेसेज गेलेले आहेत, काहीला येत आहेत काहीला येत नाहीत. नेटवर्क प्रॉब्लेम असेल, इश्यू असेल, जो वेगवेगळे असतात प्रॉब्लेम, त्या प्रॉब्लेम मध्ये काही काही जणांना बघा मेसेज पाठवल्यानंतर 4 दिवसांनी 5 दिवसांनी सुद्धा येतो, तर ती कंडिशन असू शकते, तर तुम्हाला सुद्धा येऊन जाईल. सर 10 दिवस झाले फॉर्म भरून अजून पेंडिंग दाखवतोय गायत्री, मग पेंडिंग दाखवतोय तर खूप असे फॉर्म आहेत पेंडिंग वाले, तर तुमचा सुद्धा फॉर्म पात्र होईल. वेट करा, कारण आपल्या हातामध्ये नाहीये. आता पुढची जी प्रोसेस असणार आहे ती सर्व टेक्निकल स्टाफकडे असतं. पेंडिंग फॉर्म आहे टेक्निकल स्टाफ पुढची, तर टेक्निकल पेंडिंग आहे याचा अर्थ त्यांनी अजून तुमचा फॉर्म पाहिलाच नाही. तुमचा फॉर्म पेंडिंग कधीपर्यंत राहतं, जोपर्यंत तो जो टेक्निकल स्टाफ वाला तुमचा फॉर्म पाहत नाही तोपर्यंत पेंडिंग असतं. ज्यावेळेस त्याने तुमचा फॉर्म चेक करायला सुरुवात केली तिथं तुमचा स्टेटस इन रिव्ह्यू होऊन जातं, आणि पूर्णपणे तुमचा फॉर्म चेक झालाय, त्याला कळलंय आता हा फॉर्म व्यवस्थित आहे किंवा या फॉर्म मध्ये चूक आहे, मग तुमचं स्टेटस चेंज होऊन जातं. इन रिव्ह्यूचं स्टेटस तुमचं अप्रूव्ह होऊन जातं किंवा डिसअप्रूव्ह, दोन्हीपैकी एक होऊन जातं. सर मी ATM कार्डला अर्ज केलेला 26 तारखेला, तो आज आला आहे, म्हणजे माझा आधार कार्ड बँकेला सेटिंग काय सीडिंग आहे ना? ATM कार्डला अर्ज बघा, तुमचे अर्ज सीडिंग नसेल तरी तुम्ही बँकेत अकाउंट खोलला असेल ना दादांनो, बँकेत रुपये टाकला किंवा कोणी पाठवलं तरी मेसेज येतो. तिथं कसं चेक करायचं कविता, तर बघा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, बँकेला तुमचं आधार लिंक चेक करायचं कसं, तर मोबाईलहून सुद्धा तुम्ही चेक करू शकता.
कळतंय का? आता तुम्हाला बँकेला आधार लिंक कसं करायचं, चेक करायचं ते सांगतो का इथं. मी अनेक वेळा तुम्हाला तो प्रश्न घेतलेला आहे, खूप वेळा सांगितलंय, तरी तुम्हाला त्या ठिकाणी माहिती नाहीये. ठीक आहे, हरकत नाहीये, कारण ग्रामीण भागातले महिला, अनेक महिलांचे प्रॉब्लेम. काय करायचे बघा, इथं दिसतंय का तुम्हाला? हे बघा, इथं दिसतंय का? सेम तुम्ही तुमच्या मोबाईलवरून आता तुमचं स्टेटस आधार सीडिंग आहे का बघून घ्या. याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पैसे आले नाहीत बरं का, लक्षात करा व्यवस्थित सर्व. इथं दिसतंय का तुम्हाला माय आधार डॉट माय आधार असं लिहून घ्या. माय आधार इथं दिसतंय का? मी लिहितो, स्पेलिंग लिहितो, माय आधार डबल ए करा आधारला, double A D H A R my Aadhaar dot लिहा असं डॉट, तिथं मग लिहा पुढं पुढं UIDAI dot करा, पुन्हा लिहा GOV dot लिहा आणि इन करा. इथं वर दिसतंय का तुम्हाला मी ज्याला गोल केलंय, हे असं तुम्हाला मोबाईलवर टाकायचं. ठीक आहे, मोबाईलवर टाकल्यानंतर पुढचं तुमच्याकडे असं पेज ओपन होऊन जातंय. टाका इथं, टाकलंय का? ठीक आहे, पहिली जी वेबसाईट येणार आहे त्याला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर सेम तुमच्याकडे असं पहिलं पेज ओपन होऊन जातं. पहिलं पेज, ज्यांना आधारचं तुमचं सीडिंग आहे की नाही चेक करायचं असेल मोबाईलवर घर बसल्या चेक करू शकतात. आणि सर्वांकडे आता अँड्रॉइड मोबाईल आहे, विदाउट अँड्रॉइड मोबाईलचा साधारणतः कोणीच नाहीये. ठीक आहे सर, हे मंथचे मिस कर दिया है, नेक्स्ट मंथ आएगा. बघा या महिन्याला तुम्हाला मेसेज आला नाहीये, पात्र असून सुद्धा पैसे आले नसेल तर काळजी करू नका. गव्हर्नमेंटनी सरळ तेवढ्या पैसे तरतूद केलेले. सप्टेंबर मध्ये ज्यांना या महिन्यामध्ये 17 तारखेला रक्षाबंधनाच्या 2 दिवस अगोदर पैसे आले नसतील, काळजी करू नका, तुम्हाला सप्टेंबर महिन्यात या आलेले पहिले हप्त्याचे 3000 रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळून तुम्हाला किती येणार आहेत? 4500 रुपये. आणि ज्यांना आता 3000 रुपये आले त्यांना तुमच्यासोबत पुन्हा 1500 रुपये येणार आहे. कळतंय का? म्हणजे त्यांना 3000 येणार आहेत, तुम्हाला डायरेक्ट 4500 रुपये येणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. इथं तुम्हाला लॉग इन दिसतं काय? लॉग इन बटन दिसतं का? लॉग इन बघा, ज्याला गोल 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 केलं मी लॉग इन. इथं मोबाईलवर पाहिलं, हे तुम्हाला पीसीवर पाहिलं असं दिसतंय. मोबाईलवर पाहिल्यानंतर तुम्हाला हे जे हातात मोबाईल दिसतं सेम याच्या प्रकारे दिसतं. मग इथं लॉग इन नावाचं बटन आहे, दिसतंय का? त्या लॉग इन वर तुम्हाला क्लिक करायचं, काहीच नाही करायचं, फक्त आधार नंबर टाकायचा. क्लिक केल्यानंतर इथं बघा, इथं काय दिसतंय? इंटर आधार नंबर. तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथं टाकायचा. आधार नंबर इथे लिहितो मी मराठीत, तुम्हाला कळत नसेल, आणि ते इंग्रजीत एंटर आधार नंबर इंग्रजीत, त्याचं मराठीत सांगतो. तिथं तुम्हाला काय टाकायचं आहे, तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं बघा हे जे दिसतंय 5DXFF, याला कॅप्चा म्हणतात. एंटर the captcha दिसतंय का? हे कॅप्चा इथं टाकायचं. कसं टाकायचं? इथं 5 D जशाला तसं, X जशाला तसं, F जशाला तसं आणि F जशाला तसं. आणि मग तुमचं लॉग इन विथ OTP हे जे दिसतंय खाली याला दाबायचं. ठीक आहे, जसं तुम्ही मोबाईलवर स्क्रीन टच मोबाईल टच करता तसं टच करायचं लॉग इन विथ OTP. त्या लॉग इन OTP ला टच केल्यानंतर तुम्हाला एक OTP, ठीक आहे, OTP येईल. बघा इथं OTP, आता इथं OTP आलेला आहे, इथं OTP आलाय, मी तो टाकला, तुम्हाला दाखवला नाही. तुम्हाला मोबाईल असं इकडे एक मोबाईल दाखवलंय जे माझ्या पाठीमागे दिसणार. इथं OTP टाकल्यानंतर मग काय करायचं, लॉग इन आहे इथं दिसतं की या लॉग इनला क्लिक करायचं.
OTP टाकलाय, OTP आलाय, लॉग इनला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे येऊन जातं. हे अशा बघा, माय आधार दिसतंय, माय आधार, इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत. तर इथं तुम्हाला एक ऑप्शन बघायचं, कुठलं? आधार सीडिंग. आता आधार सीडिंग एक बँक सीडिंग स्टेटस दिसतंय का इथं बघा, 8 नंबरचं स्टेटस आहे बँक सीडिंग स्टेटस. हे बँक सीडिंग स्टेटस आहे. सर काय खरं आहे, योजनाच बंद होणार आहे 100%? नाही, नाही, योजना बंद होणार नाही, कारण योजना बंद करणं सरकारला परवडणार नाही, सरकारला ते अजिबात परवडणार नाही, कारण मतदानाचा प्रश्न आहे शेवटी. एकदा सुरू केले आहेत, बाकी वेगवेगळे प्रश्न असतात, सुरू केल्यावर बंद करता येणार नाही. ठीक आहे. हा बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस अशा प्रकारे दाखवतो. काय दाखवतो रे बाबांनो, इथं बघा, इथं गोल जिथं केलं इथं ऍक्टिव्ह दाखवतोय. असं जर ऍक्टिव्ह दाखवत असेल तर समजायचं पैसे तुमच्या अकाउंटवर येणार आहेत, कुठली काळजी करायची आवश्यकता नाही. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done दिसतंय का हे? आणि इथं बघा अशी फुली दिसते. इथं आधार नंबर तुमचा जो असेल तो आधार नंबर असतो. इथं कुठल्या बँकेचं तुमची बँक, इथं आता महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा अकाउंट आहे म्हणून महाराष्ट्र, कोणाचं कोटकचं असेल त्याला कोटक दिसेल, जी कुठली बँक असेल त्या बँकेचं तुम्हाला दिसेल. बघ असं जर दिसत असेल तर समजायचं तुमच्या अकाउंटवर पैसे येतील, प्रॉब्लेम नाही. मग पैसे आलेच नाही तर समजून जायचं ठीक आहे या महिन्यात आपल्याला पैसे येणार नाही, पैसे येणार नाही याची काळजी सोडून द्या. ठीक आहे. आता या महत्वाच्या मुद्द्यावर ठीक आहे तुम्हाला सांगितलेलं आहे तिथं असं चेक करा कोणाचं स्टेटस आहे, सर्वजण चेक करून घ्या. तुमच्या कमेंट सुद्धा घेतोय. आणि तुम्ही सध्या जेवढे लाईव्ह आहात, ताई दादांनो जेवढे लाईव्ह आहात हा महत्वाचा आहे. तिथं काय करा तुम्ही सर्वजण बघा, आता सुद्धा जे आहेत जळगावमधून राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांची सध्याच्याला सुद्धा जी सभा आहे लाईव्ह चालू आहे. कुठं कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या? जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. तिथं सुद्धा या योजनेसंदर्भामध्ये माहिती देणं चालू आहे. गोविंद सर नमस्कार, खूप महत्वपूर्ण माहिती सांगत आहात, धन्यवाद. ओके, येवले येवले धन्यवाद, welcome welcome. चला, मेसेज आलाय पण 1 रुपया आला नाहीये. संतोष मेश्राम बघा, काहीला मेसेज आला असेल तरी पैसे येणार आहेत, काहींना 1 रुपयाचा आला असेल तरी पैसे येणार आहेत. ठीक आहे, चला IMP 1 रुपया मेसेज आला आहे. ओके, विशाल शिंदे म्हणताय मला 1 रुपयाचा मेसेज आला आहे सर, आज फॉर्म भरलाय तर 2-3 दिवसामध्ये तुमचा फॉर्म आहे तो अप्रूव्ह होऊन जाईल. बघ आज मेसेज आलाय ना तुम्हाला, तर मेसेज आला 1 रुपयाचा, याचा अर्थ एक 9 तारखेपासून तुमचे पैसे आहेत तर 1 रुपयाचा मेसेज येणं चालू आहे प्रत्येकाला. काही कारणामुळे येत नसेल परंतु सर्वांना 1 रुपया येणं चालू आहे. अशा प्रकारे तुम्हाला स्टेटस असणं गरजेचं आहे. मोबाईलवर घर बसल्या स्टेटस चेक करू शकता. कळतंय का तुम्हाला सर्वांना? ठीक. हा, अजून तुमचे काय आता त्या ठिकाणी SMS असतील तर आपण नक्की घेऊया. ओके, <clears throat> चला, काय आहे तुमच्या कमेंट आता? सर 9ला फॉर्म भरलाय आहे, पेंडिंग दाखवत आहे, पोस्ट सेव्हिंग अकाउंट चालतं का? बघा पोस्टाचं त्या ठिकाणी एक ऑनलाईन अकाउंट चालतं, ठीक, हो, पोस्टाचं ऑनलाईन सेव्हिंगचं अकाउंट एकदा मला हे करा, स्क्रीनशॉट पाठवा, सांगतो मी. चला, कुलकर्णी सर, बीपी काय वाढत आहे? बीपी अजिबात वाढून देऊ नका. जर 3000 रुपयामुळे बीपी वाढत तर काय त्या ठिकाणी मग तुम्ही काय करता? बीपी काय वाढून देऊ नका. बीपी अशा साध्या साध्या गोष्टी बीपी वाढल्या जगायचं कसं माणसाने? लय प्रॉब्लेम जीवनामध्ये, लय प्रॉब्लेम. आपण खूप खूप नशीब आहात, चांगले आहात. बाहेरची जर दुनिया पाहिली असेल तर एवढे लोकांचे प्रॉब्लेम आहेत, आपले काहीच प्रॉब्लेम नाही तिथे. कळतंय का? हा, काय बीपी वाढून घेऊन देऊ नका. म्हणजे लोकांच्या निर्णयामुळे तुम्ही तुमची बीपी वाढवून घेता, तसं अजिबात होऊन देऊ नका. चला, विकास काकडे सर, मी फॉर्म भरत होतो तेव्हा आधार कार्ड अपलोड करायचं ऑप्शन नव्हतं सर, माहिती पाठवा. असं अजिबात होणार नाही. जर असं ऑप्शन तुमच्याकडे असेल तर समजायचं तुम्ही जिथून फॉर्म भरत होता वेबसाईटहून, तर ती वेबसाईट चालत नसेल, तिचा नेटवर्क प्रॉब्लेम होता, तुम्ही ती वेबसाईट रिफ्रेश करा आणि मग फॉर्म भरा. कळतंय का? असं आतापर्यंत कधीच झालं नाही की मेसेज नाही. आधार कार्ड कंपल्सरी, कारण ह्या योजनेचा मेन उद्देश तुमचा आधार कार्ड आहे आणि मेन महिलांचा आधार कार्ड. चला, एक माऊली आहे ज्यांनी कमेंट केली, स्वामी माऊली, सर मी जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हा आधार कार्ड अपलोड करायचं ऑप्शन नव्हतं, तुम्हीच घेतलंय का? हा, OTP टाकून फॉर्म भरून ओपन होतो होतो, पण आता आधार कार्ड अपलोडचा ऑप्शन देतो. माझा स्टेटसमध्ये आधार कार्डच्या ठिकाणी ब्लॅक दिसत आहे. एडिट आला असेल तर एडिट करून घ्या, एडिट आला असेल एडिट करून घ्या. फॉर्म अप्रूव्हल झाला आहे, मेसेज आला नाही. सावंत मेसेज येऊन जाईल बघा, मेसेज सुद्धा येऊन जाईल, तुम्हाला सर्वांना काळजी करू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, सर्वांच्या कमेंटला उत्तर दिलं जाणार आहे. बँकेत दुसरा आणि आधारवर दुसरा मोबाईल नंबर असेल तर चालतं, काय प्रॉब्लेम नाही. मोबाईल नंबरमुळे प्रॉब्लेम येणार नाही. असे अनेक मोबाईल नंबर एका मोबाईल नंबरवरून अनेक फॉर्म भरलेले आहेत, एका मोबाईल नंबरवरून अनेक फॉर्म भरलेले आहेत, कळतंय का? त्यामुळे मोबाईल नंबरमुळे कोणाचा फॉर्म डिसअप्रूव्ह होणार नाही आणि कोणाला पैसे येणार नाही असं होणार नाही, सर्वांना पैसे येणार, मोबाईलचा प्रॉब्लेम नाही. चला, अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे आणि SMS आला आहे, डेबिट ऍक्टिव्ह, ओके चालतं, पैसे येऊन जातील. चला, दीपाली राजे, रिजेक्ट फॉर्म संदर्भात अजूनही गव्हर्नमेंटने कुठलंच ऑप्शन दिलं नाही. डिसअप्रूव्ह फॉर्म आहे, त्यांचं समाधान झालंय, त्यांना एडिट ऑप्शन आलंय आणि त्यांचे फॉर्म सुद्धा अप्रूव्ह झाले, परंतु डायरेक्ट रिजेक्ट ज्यांचे फॉर्म केले, रिजेक्ट फॉर्म करणाऱ्या संदर्भामध्ये कुठलंच अजून गव्हर्नमेंटकडून एक आलंच नाही, कुठलाच ऑप्शन आलं नाही, कुठलीच अपडेट आतापर्यंत आलेली नाही बरं का. चला, 1 रुपया आला नाही म्हणता नवीन फॉर्म भरू का सर? विकास काकडे, नवीन फॉर्म कशाला भरताय तुम्ही? पहिले कशाहून फॉर्म भरला त्याची कमेंट करा. चला विकास काकडे कमेंट करा मला, तुम्ही अगोदर फॉर्म कशाहून भरलाय, नेमकं फॉर्म जो भरलाय तर त्याचं कारण काय, कुठून फॉर्म भरलाय ते पण मला एकदा कळवा. चला सर, पासपोर्ट फोटो अपलोड केला आहे, नंतर मी स्टेटस चेक केलं तर त्या जागेवर दुसऱ्या कोणाचा तरी फोटो दिसतोय, आमचा प्रॉब्लेम नाहीये, आम्ही नीट 2 वेळा बघून अपलोड केला होता. बघा आता मला सांगा, जरी त्या ठिकाणी साईटचा प्रॉब्लेम असेल तर ते स्वतः त्या ठिकाणी तुमचा फोटो अपलोड करणार नाही.
प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला दिसणार नाही. कधी कधी नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे आपल्या गॅलरीमध्ये जे काय फोटो असतात त्यातला एखादा फोटो लागला असेल एकदा चेक करून घ्या. एखाद्या फोटोचा तुम्ही स्क्रीनशॉट मारला असेल त्यातला एखादा फोटो लागला असेल एकदा चेक करा. का एखाद्या हिरोईनचा एखादा फोटो लागला का त्या गॅलरीमधला ते पण चेक करून घ्या. आणि याच्यावर सध्या उपाय नाही, ज्यावेळेस तुमचा एडिट ऑप्शन येईल त्यानंतर तुम्ही तो एडिट करू शकणार आहात. सध्याच्याला तुम्हाला तिथं काही करता, कारण तुमच्या हातात काहीच नाहीये, तुम्ही काही करू शकणार नाही सध्याच्या, जोपर्यंत एडिट ऑप्शन येत नाही तोपर्यंत. फॉर्म अप्रूव्ह झालाय, मेसेज आलाय, ओके किशोरी होऊन जाईल. वेबसाईटवर एडिट ऑप्शन येतं का? वेबसाईटवर सध्या अजून आलं नाहीये, कारण वेबसाईटचे फॉर्म तुमचे डिसअप्रूव्ह झाला तरच एडिट ऑप्शन येतं, अन्यथा येत नाही. चला, सुनीता म्हणते मला मेसेज आलाय, ओके welcome welcome. चला, आणि सर्वजण माझी कमेंट घ्या म्हणताय, ममता तुपे घेतोय, तुमची कमेंट सुद्धा घेतोय. चला स्वामी सर, सेम प्रॉब्लेम बऱ्याच लोकांचा आहे, आधार कार्डचा ऑप्शन नव्हता, बऱ्याच लोकांचा तोच प्रॉब्लेम झालाय. स्वामी माऊली, हे जे तुम्ही म्हणता ना आधार कार्डचं ऑप्शन नव्हतं, तर ते होतं, परंतु तुम्हाला न दिसण्याचं कारण ते ऍप चलत नव्हतं, ते ऍप चलत नव्हतं, त्याचा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, म्हणून तुम्हाला तसं ऑप्शन दिसत नव्हतं. ऑप्शन होतं दिसत नव्हतं, तो तुमचा अजिबात प्रॉब्लेम नव्हता, प्रॉब्लेम त्या ऍपचाच होता, गव्हर्नमेंटचाच प्रॉब्लेम होता त्या ऍपमुळे. कळतंय का? हा मेसेज. आणि जेवढे तुम्ही सध्या लाईव्ह आहात सर्वची सर्वजण हा आपला जो व्हिडिओ आहे याला लाईक करून द्या. चला, एवढे जण लाईव्ह आहेत आणि एवढेसे लाईक आहेत तर सर्वजण लाईक करा. चला पटापट लाईक करा आणि सर्वांना शेअर करा, सर्वांना सांगा की मेसेज आलाय का नाही. दादांनो बाबांनो, तुमच्या कमेंट सुद्धा मी या ठिकाणी घेतोय. चला, 1 रुपया आलाय का आणि मेसेज चेक करा, मेसेज आलाय का चेक करून घ्या. ठीक आहे, चला थांबतोय. ही महत्वाची अपडेट होती, एकदा चेक करून घ्या, मेसेज चेक करा तुमचे सर्व. 1 रुपया बँकेत आला का ते सुद्धा चेक करून घ्या. हा ठीक आहे, अशा प्रकारे अप्रूव्हलचा मेसेज आलेला आहे, सर्वांना सांगा ताईंनो दादांनो, हा अशा प्रकारे तुम्हाला SMS येणार आहे, तरच तुम्हाला 17 ऑगस्टचा पहिला जो हप्ता आहे 3000 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहे, अन्यथा तुम्हाला 4500 रुपये पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. ओके, चला सर्व लाईक करून द्या आणि सर्वांना तुमच्या गावातल्या सर्वांना शेअर करा. थांबतो मी, आपण नंतर पुन्हा भेटूया. ओके.